नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे बाजार भाव बघणार आहोत, तरी या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बाजार समिती अमरावती, आवक साठ क्विंटल, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये. बाजार समिती सावनेर, आवक आलेली एक हजार सहाशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. बाजार समिती पारशिवनी, जात एच चार मध्यम स्टेपल, आवक आलेली पाचशे सत्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. बाजार समिती उमरेड, जात लोकल, आवक आलेली अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा, जात लोकल, आवक आलेली नऊशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये. बाजार समिती वरोरा, जात लोकल, आवक आलेली एक हजार सातशे तीन क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती वरोरा खांबाडा, जात लोकल, आवक चारशे सत्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे सहा हजार तीनशे, कमाल दर आहे सात हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती सिंधी सेलू, जात मध्यम स्टेपल, आवक एक हजार चाळीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार दोनशे, कमाल दर आहे सात हजार सहाशे दहा, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे साठ. हे तर हे होते महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजार भाव.